जगात जर्मनी, भारतात परभणी असा गाजावाजा असलेल्या जिल्ह्याचं राजकारणही तेवढंच भन्नाट आहे. शिवसेनेच्या सुरुवातीच्या काळात शिवसेनेचा दिल्लीत दबदबा निर्माण करण्यासाठी परभणीचा वाटा हा खूप मोठा होता. परभणीमध्ये कोणीही उमेदवार असो, जनता ही नेहमी शिवसेनेच्या पाठी उभी राहिली आहे. पण आता 2024ची लढत ही अटीतटीची होणार आहे. याचं कारण म्हणजे महादेव जानकरांची एंट्री झाल्याने शिवसेनेच्या गडाला आता तडे जातात की काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. शरद पवारांवरती गुगली टाकून जानकरांनी महायुतीशी संघ केला आणि शरद पवारांच्या लोकसभेच्या गणितावरती पाणी फिरलं. तर परभणी लोकसभेचा इतिहास आणि 2024ची लढत कशी असेल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. परभणीतून महायुतीचे महादेव जानकर हे उमेदवार असणार आहेत हे कुठेतरी निश्चित झालं आहे. तर परभणी हा लोकसभा शिवसेनेचा हक्काचा आहे. बाळासाहेबांवरती प्रेम करणारा एक वेगळा मतदार Parbhani Loksabha मतदारसंघात आहे. अगदी एकनाथ शिंदेच्या बंडातही उद्धव ठाकरेंच्या मागे परभणी जिल्हा आणि उमेदवार उभे राहिले आहेत. पण याचं पण एक कारण आहे. परभणी जिल्ह्याचा इतिहास असा आहे की जो शिवसेनेला सोडतो त्याचं राजकीय करिअर संपतं. 1991 पासून ते 98चा अपवाद वगळता गेली 7 वेळा शिवसेनेचा खासदार हा परभणीतून लोकसभेत जात आहे. Parbhani Loksabha मतदारसंघ हा परभणी आणि जालना जिल्ह्यात पसरलेला आहे. परभणीतील जिंतूर, परभणी, गंगाखेड, पाथरी हे विधानसभा मतदारसंघ येतात, तर जालना जिल्ह्यातील परतूर आणि घनसावंगी यांचा समावेश या Parbhani Loksabha मतदारसंघामध्ये होतो. जिंतूरमधून मेघना बोर्डीकर या भाजपच्या आमदार आहेत, तर परभणीतून ठाकरेच्या शिवसेनेचे Rahul patil, गंगाखेडमधून रत्नाकर गुट्टे हे रासपचे आमदार आहेत, तर पाथरी येथून सुरेश वरपुडकर हे काँग्रेसचे आमदार आहेत. जालना जिल्ह्यातील परतूरमध्ये भाजपचे आमदार बबनराव लोणीकर आणि राजेश टोपे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे घनसांगवी येथून आमदार आहेत. त्यामुळे परभणी मतदारसंघात आघाडीचं वर्चस्व असलं तरी महादेव जानकरांसाठी कुठेतरी अनुकूल वातावरण असल्याचं सांगण्यात येते. याचं कारण म्हणजे मराठा समाजाने ओबीसी प्रवर्गातून आम्हाला आरक्षण द्यावं ही मागणी केली होती. मनोज जरांगेंच्या नेतृत्वात मराठा आरक्षणासाठी गेली 7 महिने राज्यव्यापी आंदोलने झाली आहेत. मनोज जरांगेंच्या मागणीमुळे मराठा विरुद्ध ओबीसी असं चित्र तयार झालं आहे आणि ओबीसी नेत्यांनी छगन भुजबळांच्या नेतृत्वात ओबीसी एल्गार मेळावे भरवले. याचाच फायदा आता जानकरांना होताना दिसत आहे. परभणी मतदारसंघात ओबीसींचे मतदान हे निर्णायक ठरतं. जवळपास 80% मतदान हे ओबीसींचे आहे. त्यासोबत मुस्लिम मतदानाचा टक्का ही भरपूर आहे. त्यामुळे जानकरांना ओबीसी मतदानाचा फायदा होईल असं राजकीय विश्लेषक आत्ता व्यक्त करतायत. पण ओबीसी मतदान हे जरी जानकरांच्या बाजूने असलं तरी परभणीची निवडणूक ही सोपी नसणार आहे.
शिवसेनेची भक्कम पकड असणारा परभणी लोकसभेत 2024साठी संजय जाधवांना पुन्हा संधी देण्यात आली आहे. गेली 10 वर्ष खासदार असणाऱ्या संजय जाधवांबाबत नाराजी असल्याचं आत्ता तरी बोललं जाते. यासोबतच वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत नसणार हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळे 2019ला परभणीमधून वंचित MIM युतीच्या उमेदवाराने तब्बल 1.5 लाख मते घेतली होती. त्यामुळे वंचितचे उमेदवार दिल्यास त्याचा फायदा हा जानकरांनाच होईल असं राजकीय विश्लेषक बोलतायत. परभणी लोकसभेसाठी कळीचा मुद्दा ठरणार आहे तो म्हणजे Maratha aarakshan. वंचितने मनोज जरांगेंना दिलेली ऑफर स्वीकारल्यास परभणी मतदारसंघावरती आता निश्चितच फरक पडू शकतो. तसेच महादेव जानकरांची एंट्री होण्याआधी परभणीमधून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार असणार हे कुठेतरी स्पष्ट होतं. पण बारामतीचं गणित पाहता अजित पवारांनी महादेव जानकरांना परभणीची जागा दिल्याचा निर्णय घेतला आहे. पण परभणीचा विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीने आढावा घेतला असल्यास जानकरांसाठी गंगाखेड मतदारसंघ हे मताधिक्य देईल असं आत्ता तरी दिसतंय. गंगाखेड येथील रासपचे आमदार गुट्टे हे जानकरांची जमेची बाजू आहे. तर जिंतूरमधून भाजपचे आमदार बोर्डीकर यांनी युतीधर्म पाळून जानकरांच्या पाठीशी असतील असं आत्ता तरी चित्र आहे. तर पाथरी आणि परभणी येथे आघाडीचे आमदार असल्याने महाविकास आघाडी येथे प्रबळ आहे. तर जालना जिल्ह्यात मराठा आरक्षणामुळे निर्णायक झालेलं वातावरण हे महाविकास आघाडीला मदत करणार असलं तरी लोणीकरांच्या शब्दांना परतूरकर मान देतील का हा एक मोठा प्रश्न उभा राहतो. तसेच राजेश टोपेंची लोकप्रियता आणि Maratha aarakshan आंदोलनाशी त्यांच्या मतदारसंघातून सुरू झालं असल्यामुळे घनसांगवी येथून आघाडीसाठी पोषक वातावरण असल्याचं आत्ता तरी दिसतंय. मोदींचा चेहरा आणि ओबीसी नेते म्हणून असणारी ओळख या जानकरांच्या जमेच्या बाजू आहेत. तर बाहेरचा उमेदवार आणि ओबीसी एल्गार सभेतून केलेली भाषणं आणि भाजपला दिलेली साथ यासाठी जानकरांच्या अडचणीही होऊ शकतात. तर दुसऱ्या बाजूला संजय जाधवांच्या मागे असणारी शिवसेनेची ताकद आणि हिंदुत्वाचा मुद्दा म्हणून संजय जाधवांची बाजू भक्कम म्हणून समोर येते. त्यामुळे जानकर आणि संजय जाधवांमध्ये अटीतटीचा सामना होणार एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, Parbhani Loksabha मतदारसंघातून कोण निवडून येईल? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.